महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक यांच्या वतीने घर तिथे रमाई या अभियानाअंतर्गत एक शाम रमाई के नाम या मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते.
स्वतःला माणूस म्हणून घेतोस ना, मग माणसासारखंच वाग.
वा वा हा
उगाच थापा मारू नकोस. दिला वतनाला तरी जातात.
वा
गोताड्याने कपाळी कोरडाशी घाव आणि सरड्याचे असते कुपाळ्यापर्यंत घाव धाव.
वा वा
शहाण्याला शब्दाचा मार हे तुला कसे कळणार?
वा
मग तू कोण आहेस हे तुझं तू ठरव. यापुढं मी मी नाही बोलणार. आता मी इथे थांबतो माझं बोलणं आणि सुरू करतो गाणं.
वंदन करूया माता रमाईला, वंदन करूया माता रमाईला, भीमरायाच्या त्या अर्धांगिनीला, भीमरायाच्या त्या अर्धांगिनीला वंदन करूया माता रमाईला.
क्या बात है. अर्धांगिनीला वा
वंदन.
की माझी आजी म्हणायची, अहो ओवी ती जात्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. म्हणून आज आपण जे आहोत अण्णा, आपण सडून होतो, आपण पडून होतो, आपण किडून होतो, कसलाच अर्थ आमच्या जगण्याला नव्हता. आमची सावली जरी पडली अण्णा तर त्यांना विंटाळ व्हायचं. तर अशा परिस्थितीमधून बाबासाहेबांनी आज माणसासारखं आपल्याला माणसात आणलेलं आहे. मग अशा या बाबासाहेबांचं स्मरण करणं, जसं आज एक श्याम रमाई के नाम.
आज आमचे धर्मबंधू आदरणीय शामभाऊ गायकवाड, त्याचबरोबर आदरणीय बौद्धाचार्य आदरणीय बौद्धाचार्य आयुष्यमान निलेश भाऊ गायकवाड या दोघा बंधूंचा जन्मदिन आपण साजरा करत आहोत. खऱ्या अर्थाने दोघांचाही म्हणजे की शामभाऊंचा उद्या जन्मदिन आहे आणि निलेश भाऊंचा अकरा तारखेला आहे. पण दादांकडचा कार्यक्रम असा असतो की वेळे अगोदरच आणि कार्यक्रमाची सुरुवात पण वेळे अगोदरच होत असते. आणि ह्या दोघांचा वाढदिवस साजरा करत असताना हा खूप पाऊस पडतोय, तरीही दादांनी हा कार्यक्रम इथं कार्यक्रमाला कुठलाही खंड पडू दिलेला नाही. वेळे अगोदर त्यांनी कार्यक्रम सुरू केला आणि एवढं खऱ्या अर्थाने आपली स्वतःची प्रकृती व्यवस्थित नसताना सुद्धा आजच्या ह्या कार्यक्रमाचे खरं तर प्रमुख उपस्थित मध्ये असलेले की ज्यांच्या हातून या दोघा भावंडांचा सत्कार केला जाईल असे आमचे धम्मबंधू आदरणीय कोयतराम वाडेकर साहेब. त्या
हे यार त्यांना येऊ द्या ना, थांब ना.
अरे बाबासाहेबांनी रमाईने
विजय असो. हा कोण संस्थानिक कोणते तिरंगा तिरंगा देशाचा आहे तो. तेव्हा देशाच्या राजकारणात येऊ देता का नाही? घर घर तिरंगा कोण म्हणत होता?
हर घर तिरंगा कोण म्हणत होता?
कोण म्हणत होता सांगा?
तिथे तिरंगा कोण वाजवत होता?
कुठे गेला तो? अरे तू इथे ना. आता हे रमाईचं पुस्तक असं का? आप्पा तुम्ही या ना इकडे येताना घ्या.
हा
अण्णा तुम्ही आहे ना बरोबर? माय भीमराव आंबेडकरांचा, सर्व मानवतावादी महापुरुष, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा. शामभाऊ गायकवाड आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निलेश गायकवाड आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामाता रमाई यांच्या चरणी या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या मुसळधार पावसामध्ये आज या दोन मैत्री सम्राटांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी स्मारकाच्या वतीने हा वाढदिवस आज मगाशी अशी परिस्थिती होती की आम्ही इकडे यायला निघालो आणि जिथं थांबलो तिथे एवढा जोरात पाऊस आला आणि गाडी एकच असल्यामुळं लोक आमच्याबरोबर भरपूर होते यायला, परंतु तुमचे सारखे फोन आणि तिथं गुडघे एवढं पाणी, त्याच्यामुळे यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
हम्म. हम्म. नाही नाही नाही.
आणि आज तुम्ही या वाढदिवसाच्या निमित्ताने मी तुमचं आवर्जून कौतुक एवढ्यासाठी करतो. वाडेकर साहेब या ठिकाणी आमच्याकडं बरेच बुद्ध विहार आहेत, परंतु बौद्ध धम्म किती रुजला हा एक मोठा प्रश्न आहे.
हम्म.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन. आज माता रमाई स्मारकाच्या वतीने माझा असेल, निलेशचा असेल, या ठिकाणी छोट्याखानी कार्यक्रम आयोजित केला. या ठिकाणी वाढदिवसानिमित्त या ठिकाणी एक श्याम रमाई के नाम अशा पद्धतीने वेगवेगळे गाणे या ठिकाणी झालेले आहेत.
वा
आम्हाला यायला थोडा उशीर झाला, आपण या ठिकाणी कारण सांगितलं, परंतु दादा नेहमीच अनेक मान्यवर यांचं नाव घेण्यापेक्षा दादा नेहमीच या ठिकाणी कुणाचा पण म्हणजे कुणाचाही तिरस्कार करण्यापेक्षा पुरस्कार दिल्या पाहिजे ह्या दृष्टिकोनातून अनेक लोकांना पुरस्कार देतात आणि बुद्धांचा मैत्री बंधुभावचा जो काही संदेश आहे ते जोपण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या माध्यमातूनच आज मैत्री पुरस्कार निलेशला असेल किंवा मला असेल या ठिकाणी मिळालेला आहे. त्याबद्दल मी
या ठिकाणी विठ्ठलदादांनी येऊन आमचा छोट्याखानी वाढदिवस संपन्न केला, आम्हाला पुरस्कार दिला. वेळोवेळी अनेक माध्यमातून आम्हाला ते या ठिकाणी बोलवत असतात, वेगवेगळे कार्यक्रम सातत्याने घेत असतात. त्याबद्दल मला निश्चितपणे त्यांचा अभिमान वाटतो. आणि म्हणजे एखाद्या छोट्या कार्यकर्त्याला माझ्यासारख्याला या ठिकाणी बोलून जो उच्च दर्जाचा कार्यकर्ता असेल त्याच्या समान बसवण्याचा या ठिकाणी मान सन्मान देत असतात. धम्माचा या ठिकाणी त्यांना प्रचंड माझ्यापेक्षा अधिकाधिक, मी त्यांच्यापेक्षा फार छोटा आहे. धम्माचा अभ्यास त्यांनी अनेक वर्षापासून गेले चाळीस वर्ष धम्माच्या अभ्यासामध्ये त्यांनी वाहिलेला आहे स्वतःला. म्हणून मी अधिक कमी न बोलता आमच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय
मी मुद्दाम
सर्व सन्मानित लोक या ठिकाणी उपस्थित आहेत
धन्यवाद, धन्यवाद.
आणि भर पावसात इथे येण्याचं कारण असं की बर्थडे बॉयांना भेटायचं होतं आणि त्यांना शुभ आशीर्वाद द्यायचे होते.
हा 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 हो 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 हो.
त्या पद्धतीत आपण नेहमीप्रमाणेच बर्थडे बॉयचं या ठिकाणी आपण हॅपी बर्थडे करत असतो. परंतु दादांनी सांगितलं ते एकदम बरोबर आहे की सध्याची परिस्थिती भयावह आहे, पण भयावह याच्यासाठी आहे की आपण कुणालाच मोठं मानत नाही.
क्या वा
घरामध्ये बापाला बाप मानलं तर घराचं घर पण राहतं, परंतु आता आपल्या समाजात असं झालेलं आहे प्रत्येकजणच बाप व्हायला निघालेला आहे.
वा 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 वा
त्यामुळे प्रत्येकजण बाप झालं तर एक नाही गड आणि बाराबर चिंध्या झालेल्या आहे. आणि आम्ही जो झेंडा घेऊन चाललेलो आहे तो झेंड्याचा दांडा संपवणारे बिभीषण आमच्या घराघरामध्ये तयार झालेले. तर यामध्ये संविधान वाचवण्यासाठी काम करायचं का संविधानाच्या सन्मानासाठी काम करायचं याचा बी आपण विचार केला पाहिजे.
धम्मसेवक श्री शामभाऊ गायकवाड आणि निलेशभाऊ गायकवाड या दोघांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असणारे सर्वच सन्माननीय पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी विठ्ठलदादांचं मनापासून मी आभार मानतो आणि कौतुक करतो की त्यांनी एवढ्या पावसातही आंबेडकरी चळवळीसाठी आपलं आयुष्य वेचणार आहे, आपलं अख्खं तारुण्य या समाजासाठी खर्ची घालणार आहे. त्या भीम सैनिकांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी सर्वच मान्यवरांना त्यांनी आमंत्रित केलं आणि या दोन भीमसैनिकांवरती शुभेच्छांचा वर्षाव या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. खरं तर श्यामभाऊचा वाढदिवस उद्या आहे, परंतु श्यामभाऊचं उद्याचं बिझी शेड्यूल असल्यामुळे त्यांनी आजच कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना श्याम गायकवाड एक तरुण कार्यकर्ता, तरुण नेता त्या आंबेडकरी चळवळीमध्ये उदयास येत आहे.
निलेश बाबद्दल बोलले नाही, आता काय बोला हा मोठा प्रश्न पडला माझ्यासमोर. परंतु निलेश आणि श्याम हे अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते आहेत, अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. आज आपण पुण्यामध्ये एखाद्या हॉस्पिटलचं काम म्हणलं की आपल्या पुढं श्याम गायकवाडचं चित्र उभं राहतं किंवा निलेश गायकवाडचं चित्र उभं राहतं. म्हणजे एवढं या पुण्यामध्ये प्रचंड काम त्यांनी या हॉस्पिटल हॉस्पिटलच्या क्षेत्रामध्ये केलेलं आहे. बाकी सर्वांनी सांगितलेलं आहे त्यांचे जे काय कामं आहेत ते वगैरे, त्यांचे कामं प्रचंड आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर स्लम एरियामध्ये काम करणं फार अत्यंत अवघड असतं. काम तुम्ही किती चांगलं केलं तरी समाजातील लोक पाठ थोपटण्याच्या ऐवजी अवहेलनाच करतात जास्त. परंतु त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून सुद्धा श्याम आणि निलेश आपलं आंबेडकर चळवळ जोमाने चालवतात.
आज या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील या शहरातील लढवय्ये नेते, आपल्या सर्वांचे एकदम जवळचे मित्र, ज्यांच्या मा- ज्यांच्या आपल्या सर्वांशी जिव्हाळ्याचं नातं आहे, ते रिपब्लिकन पक्षाचे नेते आदरणीय शामभाऊ गायकवाड. अकरा तारखेला निलेशचा वाढदिवस आहे. निलेश गायकवाड यांचा वाढदिवस आज रमाई स्मारकावर आदरणीय नेते विठ्ठल गायकवाड यांनी आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित रिपब्लिकन पक्षाचे शहराचे अध्यक्ष आदरणीय संजय सोनवणे, रिपब्लिकन पक्षाचे शहराचे प्रभारी शैलेश चव्हाण, या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे आंबेडकरी चळवळीचे आपल्या सर्वांचे आदरणीय नेते श्याम गायकवाड आणि निलेश गायकवाडचा वाढदिवस आहे. माझ्या आयुष्यामध्ये न विसरणारा हा वाढदिवस की या ठिकाणी रमाईच्या दारामध्ये एवढा प्रचंड निसर्ग, एवढा मोठा पाऊस पडतोय आणि एवढे कार्यकर्ते एकत्र जमले, म्हणजे एवढ्या पावसात श्यामला आणि निलेशला शुभेच्छा देण्यासाठी आंबेडकरी चळवळीतला या शहरातला मोठा कार्यकर्ता, म्हणजे प्रतिनिधिक स्वरूपात मध्ये असला तरी तो येत नाही, तो लय कारण दिले असेल, पण पावसाला न भीता श्यामला आणि निलेशला वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आज रमाई स्मारकावर जमले.
क्या बात.
ही मोठी गोष्ट आहे, नाही का?